कोरेगाव, तालुका कराड येथे गावच्या वार्षिक यात्रेमध्ये जमलेल्या गर्दीमध्ये एक युवक हातात पिस्टल घेऊन वावरत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांना खास खबऱ्याकडून मिळाली. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील व त्यांच्या आधिपत्याखाली असलेल्या पथकास पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांनी सूचना देऊन कोरेगाव, तालुका कराड गावच्या परिसरात गस्त घालून कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. त्यानुसार दिनांक पंचवीस मे दोन हजार चोवीस रोजी रात्रीच्या सुमारास स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील व त्यांच्या आधिपत्याखाली असलेल्या पथकाने कराडजवळच्या कार्वे तसेच कोरेगाव परिसरात गस्त सुरू ठेवली होती. या दरम्यान खबऱ्यांकडून मिळालेल्या माहितीशी मिळता जुळता एक संशयित युवक कोरेगाव बाजूकडून येणाऱ्या रस्त्याने पायी चालत येत असताना दिसला. त्याचा संशय आल्याने त्यास ताब्यात घेऊन पोलिसांनी त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कब्जात सत्तर हजार रुपये किमतीचे एक देशी बनावटीचे पिस्तूल व एक जिवंत काडतूस किंमत असा मिळून सत्तर हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला आहे. तसेच या युवकाविरुद्ध कराड तालुका पोलीस ठाण्यात बेकायदेशीर शस्त्र बाळगल्याप्रकरणी गुन्हा दाखल करून त्यास अटक करण्यात आली आहे. सोमवारी सव्वीस मे रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास पोलिसांनी या कारवाईविषयी माहिती दिली.